ओम नमः शिवाय. नमस्कार. आज श्रावणातला पहिला सोमवार, शिवपूजेचे विशेष महत्त्व लाभलेला शिवाचा वार. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी आज आपण दर्शनाचा लाभ घेणार आहोत जगातल्या पहिल्या अनादी शिवलिंगाचे. हो, ज्याचे निर्माण स्वतः माता पार्वतींनी आणि शिवशंभूंनी केलेले. आणि हे मंदिर आहे नर्मदेकाठी मंडलेश्वर येथे. याला गुप्तेश्वर महादेव असेही म्हणतात. तर याबद्दलची कथा आपण आता जाणून घेऊयात.
जगभरात शिवशंभूंना आपण लिंग स्वरूपात पूजतो. भारतभर अनेक शिवलिंग प्रसिद्ध आहे आणि त्यांना एक वेगळीच ओळख देखील आहे. अनेक शिवलिंगांचे वर्णन आपल्या पुराणात आहे आणि त्यांना त्यावेळी म्हणणाऱ्या जागांचे उल्लेखही आपल्याला स्पष्टपणे आढळतात. एकदा शंकर पार्वती पृथ्वीवर विचरण करत असता त्यांनी काही ऋषी सपत्नीक तपस्या करत आहे असे बघितले. शिवपार्वतीने त्यांची परीक्षा घ्यावी या हेतूने शिवशंभूंनी नग्न लहान बाळाचे मोहक रूप घेतले. त्यांना बघून ऋषीपत्नींचे प्रेम उफाळून आल्याने तपस्येत खंड पडले. त्यामुळे ऋषी नाराज झाले आणि त्यांनी त्या बाळाचा लिंग गळून पडावा असा शाप दिला. शाप देताच तिथे ब्रह्मा आणि विष्णू यांनी दृष्टांत देत तो बाळ स्वयं शिवशंकर आहे असे सांगितले. ऋषींना त्यांच्या दिलेल्या शापाचा पश्चाताप झाला, परंतु शाप परत घेता येत नसल्याने त्यांनी त्यावर उपाय सांगितला. जेव्हा स्त्रिया त्यावर दूध आणि पाण्याने सहस्रधारा सोडतील तेव्हा शिव या शापातून मुक्त होतील. शिवपार्वतीने नर्मदेकाठी असलेली माती घेऊन त्याचे अनादी शिवलिंग तयार केले व ते तिथे स्थापित केले व त्यावर पाण्याने अभिषेक सुरू केला. अशा प्रकारे स्वयं शिवाने तयार केलेला हा जगातील सर्वप्रथम शिवलिंग म्हणून ओळखला जातो. इथे एक कथा अजून आहे. आदिशंकराचार्यांनी तप केले होते व मंडन मिश्र यांना शास्त्रार्थ शर्यतीत हरवले होते. त्यानंतर त्यांच्या पत्नी विदुषी भारती यांनी आपल्या पतीच्या वतीने आदिशंकराचार्यांना गृहस्थाश्रमातील प्रश्नांचे उत्तर देण्याचे आव्हान दिले. आदिशंकराचार्य ब्रह्मचारी होते, परंतु भारती देवींच्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याकरता त्यांनी परकाया प्रवेश करून आपल्या आत्म्याला याच स्थानी ठेवले होते. 6 महिन्यानंतर मंडन मिश्र व त्यांच्या पत्नींच्या विचारलेल्या गृहस्थाश्रमावरील प्रश्नांची उत्तरे देऊन त्यांनी त्यांना हरवले.
तर हे गुप्तेश्वर मंदिर मंडलेश्वरच्या जवळ आहे. अत्यंत एकांत असलेल्या या जागेला महत्त्व आहे. अनेक लोक याच्या महत्वापासून आजही अजाण आहे. आणि इथेच जवळ नर्मदेकाठी गोंदवलेकर महाराजांनी स्थापन केले प्रभू श्रीरामाचे मंदिर देखील आहे. आज श्रावणातील पहिल्या सोमवारी श्रद्धारूपी बेलपत्र आपण वाहूया जगातील पहिल्या अनादी शिवलिंग गुप्तेश्वर महादेव यांना. नमस्कार. ओम नमः शिवाय.